सात बारा, सात बारा. अरे या सरकारचं करायचं काय? अरे या सरकारचं करायचं काय? अरे रविबाज कृषी मंत्र्याचा, अरे रविबाज, जय जवान. शेतकऱ्याचा, शेतकऱ्याचा सातबारा, शेतकऱ्याचा सातबारा.
अरे माजलेल्या
अरे कोण म्हणतो देत नाही? रविबाज कृषी मंत्र्याचा, रविबाज कृषी मंत्र्याचा.
माजलेल्या सरकारचं करायचं काय? माजलेल्या सरकारचं करायचं काय?
जय जवान.
माजलेल्या सरकारचं करायचं काय?
अरे रविबाज कृषी मंत्र्याचा, अरे रविबाज कृषी मंत्र्याचा. जय जवान, अरे अपना भिडू, अरे अपना भिडू. शेतकऱ्याची कर्जमाफी. सात बारा, सात बारा. अरे या सरकारचं करायचं काय? अरे या सरकारचं करायचं काय? अरे रविबाज कृषी मंत्र्याचा, अरे रविबाज.
आज राज्यभर चक्काजाम आंदोलन प्रहारच्या माध्यमातून सुरू असून आमच्या प्रमुख मागण्या संपूर्ण कर्जमाफी, कांद्याला हमी भाव, विकलेल्या कांद्याला भावांतर योजनेअंतर्गत अनुदान, दिव्यांगांचे प्रश्न, ग्रामरोजगार सेवकांचे प्रश्न असतील आणि इतर जे काही प्रश्न आहे या प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी आज नाशिक संभाजीनगर महामार्गावर पुरणगाव येथे रस्ता रोको आंदोलन करण्यात येत आहे.
बापूसाहेब शेलार, प्रहार कार्यकर्ता. कांद्याला हमी भाव आणि जो कांदा आतापर्यंत विकला गेला त्याला फरक म्हणून काही रक्कम देण्यात यावी एवढी सरकारकडे मागणी आहे. सहभागी झालेलो आहोत.